नमस्कार. कुसुमने अर्जुनला कल्पना दिली असते की सायली आता कायमस्वरूपी कोल्हापूरला निघालेली आहे. त्यामुळे अर्जुन बेचैन झालेला असतो. अर्जुन सायलीला शोधण्यासाठी निघालेला असतो. इकडे कुसुम सायलीला सोडण्यासाठी कुर्ला बस स्टँडला आलेली असते. सायली आणि कुसुम कुर्ला बस स्टँडला बसची वाट बघत बसलेले असतात. इकडे अर्जुन आणि चैतन्य सायलीला शोधण्यासाठी निघालेले असतात. चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन, गाडी जरा स्लो चालव. अर्जुन म्हणतो, असं कसं चालेल? अरे मिसेस सायली हे शहर सोडून चालले आहेत, त्यांना अडवलं पाहिजे, त्यांचं त्यांच्यावर माझं खूपच मनापासून प्रेम आहे. त्यावेळी चैतन्य म्हणतो, काही काळजी करू नको, मिसेस सायली मिळतील, तू गाडी हळू चालव. तरी सुद्धा अर्जुन काही ऐकत नसतो. अर्जुन गाडी पळवत असतो. शेवटी अर्जुन कुर्ला बस स्टँडला पोहोचतो. तो इकडे तिकडे सायलीला शोधू लागतो. सायली कुठे दिसत नसते, तरी सुद्धा तो सायलीला शोधत असतो. काही बसमध्ये चढतो तर काही बसमधून उतरून तो इकडे तिकडे शोधत असतो. त्याला सायली कुठेच मिळत नसते. शेवटी बस अनाऊन्स करणारा जो असतो तो बस अनाऊन्स करत असतो. अर्जुनच्या लक्षात येतं की आता आपण पळत पळत तिकडे गेलं पाहिजे. अर्जुन तिकडे जातो आणि त्याच्या हातात ना अनाऊन्सर घेतो आणि म्हणतो, मिसेस सायली. तेव्हा सायली समोरच असते. सायलीचं लक्ष अर्जुनकडे जातं, अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं. सायलीला बघून अर्जुन खुश होतो. त्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. सायली सुद्धा खुश झालेली असते. सायली तिथनाच अर्जुनला बघत असते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मिसेस सायली, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. Missus Sayali, I love you. अर्जुनने आता सर्वांसमोरच आपल्या प्रेमाचा, काय म्हणतात ते, प्रेमाचा इजहार ना, काय म्हणतात,
काय म्हणतात, प्रेम व्यक्त केलं.
साय अर्जुनने आता सर्वांसमोरच सायलीवरच आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे. ते बघून तिथले सगळे प्रवासी खुश होतात आणि जोरजोराने टाळ्या वाजवतात. त्यावेळी सायलीला सुद्धा खूपच भारी वाटत असतं. सायली खुश असते. सायली अर्जुनचं तर एकमेकांजवळ मिळणं आता झालेलं आहे. आता सायली अर्जुन सोबत घरी जाईल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.